नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी विषयाचे प्रकरण चौदावे मिठाचा शोध स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. एका वाक्यात उत्तरे लिहा. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? उत्तर, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असत. आ. आदिमानवाने हरणाच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? उत्तर, हरिण ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? खनिज मिठाला आपण सैंधव मीठ असे म्हणतो. ई. माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. प्रश्न क्रमांक दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटले. आ. कंदमुळे खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ई. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. प्रश्न क्रमांक तीन, का ते सांगा. आदिमानवाने दगड चाटून पाहिला. उत्तर, काही दिवस निरीक्षण केल्यानंतर हरणे ठराविक जागी एका झाडाच्या फांद्यापाशी असलेल्या दगडांना चाटताना आदिमानवाने पाहिले. म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हात पायांना झोंबू लागले. उत्तर, आदिमानवाचे हात पायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी मानवाच्या हातपायांना झोंबू लागले होते. ई. समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. उत्तर, कारण समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. प्रश्न चौथा, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. कच्चे खाल्लेले पदार्थ यामध्ये येतील गाजर, बीट, मुळा, टोमॅटो हे पदार्थ कच्चे खाल्ले जातात. तर भाजून खाल्लेले पदार्थ पापड, भाकरी, शेंगा. शिजवून खाल्लेल्या पदार्थामध्ये बटाटा, कोबी, वांगे यासारखे पदार्थ येतात. अशा रीतीने मी तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, समानार्थी शब्द लिहा. अ. जंगल, वन, झाड, वृक्ष, लांब, दूर, दिवस, दिन, समुद्र, सागर, पाणी, जल. अशा रीतीने मी व्यवस्थितरित्या तुम्हाला समानार्थी शब्द लिहून दिलेले आहे. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. अ. निरीक्षण करणे. रामने केलेल्या प्रयोगाचे राघवने निरीक्षण केले. अशा रीतीने वाक्यात उपयोग केलेला आहे. आ. कुतूहल वाटणे. वाक्यात उपयोग आहे. सहलीत कोणकोणते किल्ले पाहायला मिळतील याचे समीरला कुतूहल वाटले.
ई अंगाला झोंबणे. थंडीच्या दिवसात गार वारा अंगाला झोंबतो. अशा रीतीने मी व्यवस्थितरित्या वाक्य लिहून दिलेले आहेत. मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेल्या एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा. त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. इथं मिठासमोर दिलेला आहे. जागणे, मिठाला जागणे, इमान व्यक्त करणे. राजू शेवटपर्यंत मालकाच्या मिठाला जागला. अशा रीतीने वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आहे. मिठाचा खडा पडणे, एखादे काम बिघडणे. पाय मुरगळल्यामुळे धावण्याच्या शर्यतीत आनंदात मिठाचा खडा पडला. मिठाला महाग होणे, अत्यंत दारिद्र्य येणे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि जो तो मिठाला महाग झाला. जखमेवर मीठ चोळणे, आधीच्या दुःखात अधिक दुःख देणे. दुःखात असलेल्या रामला आणखी वाईट बोलून राधाने त्याच्या जखमेवर मीठ चोळले. अशा रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. धन्यवाद.